वाशी येथे ज्येष्ठ नागरिकांना डॉक्टर राहुल घुले यांच्या आरोग्य मित्र परिवाराच्या वतीने आधाराची काठीचे वाटप करण्यात आले. या स्टीलच्या काठीची किंमत बाजारामध्ये पाचशे ते सहाशे रुपये असून मोफत वाटप केल्याने ज्येष्ठ नागरिक समाधान व्यक्त करत आहेत. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नागरिक महासंघाचे सचिव बळीराम जगताप तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक शहाजी चेडे, हरिभक्तपरायण बाप्पा महाराज यांची उपस्थिती होती. याप्रसंगी सचिन जाधवर, श्रीरामअण्णा चौरे, उमेश मोराळे, मनीषा चौधरी, उमेश मोराळे, अशोक घोळवे, भारत घोळवे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी प्राध्यापक चेडे यांनी ज्येष्ठ नागरिकांना आरोग्य, दिनचर्या व काठीचे महत्त्व सांगून ज्येष्ठांनी आरोग्य हीच संपत्ती समजून जतन करावी. ज्या ज्येष्ठांना आपली मुलेबाळे सांभाळत नाहीत आणि गरज म्हणून या काठीच्या आधाराने आपल्या चालण्या फिरण्याचे सर्व व्यवहार सुरळीत पार पडतील अशी अपेक्षा व्यक्त केली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मनीषा चौधरी यांनी केले तर अध्यक्ष समारोपामध्ये बळीराम जगताप म्हणाले, डॉक्टर राहुल घुले यांनी ज्येष्ठ नागरिकांना आधार काठी देऊन खरोखर आधार दिला आहे. तरी डॉक्टर घुले यांना ज्येष्ठ नागरिकांनी कधीही विसरू नये असे सांगितले. आभार प्रदर्शन सचिन जाधवर यांनी केले. वाशी येथील शंभर ज्येष्ठ नागरिकांना या आधाराच्या काठीचे वाटप करण्यात आले.
मला आनंद होत आहे. आपले जे डॉक्टर राहुल घुले आहेत हे आरोग्य क्षेत्रात स्वतः डॉक्टर तर आहेत, खूप असं चांगलं काम आहे त्यांचं, प्रत्यक्षात मी स्वतः बघतोय. आणि या माध्यमातून जे आरोग्य मित्र परिवार जो आहे त्यांचा, या माध्यमातून आता मॅडम म्हणल्याप्रमाणे ज्येष्ठ नागरिक किंवा जे प्रत्येकाला मूल आहेच, परंतु ही आपल्या आधारा आधाराची काठी होत नाही. मग ही जी आधाराची काठी या डॉक्टर साहेबांनी जी आपणाला दिलेली आहे, ती काठी स्वतः घेऊन स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं ही खूप मोठं असं श्रेय यातून आपणाला दिलं जात आहे किंवा आपल्याला ऊर्जा प्राप्त करून दिली जाते या काठीच्या माध्यमातून. त्यामुळं आपण या काठीच्या माध्यमातून अं, असं नाही की कुणाला मारण्याचा उपयोग, तर आपण या माध्यमातून जर कोणी यदा कधी आलाही तसा अंगावर तर ती काय हरकत नाही शिंगावर घ्यायला आणि त्याचा बिमोड करायला काय हरकत नाही. तर शक्यतो असं काही होत नाही, कारण माणूस ज्येष्ठ झालेला आहे म्हणजे ते त्याला नेहमी आधाराचीच गरज असते. आमच्यासारख्यांना आधार देण्यापेक्षा या काठीनं आधार स्वतःचा स्वतः आधार घेऊन चालायला म- मदत किंवा ऊर्जा ही यातून मिळणार आहे. तर या पुढील काळात सुद्धा आपणाला मी सरांना माहिती आहे, ज्येष्ठ नागरिकांचे कुठेही जिथं प्रोग्राम असतील, कार्यक्रम असतील, तिथं स्वतः मी योगा.
तर्फे आधाराची काठी भेट देण्यात आली.
सुरुवातीला मॅडम आमच्या अध्यक्षाच्या घरी आल्या होत्या आणि त्यांनी संपूर्ण सांगितलं, तर आम्हाला इतका आनंद वाटला की काय नाही, आमची ज्येष्ठ नागरिक संघटना आहे वाशीला, वाशीला पूर्ण महाराष्ट्रामध्येच आहे आणि त्याचं रजिस्ट्रेशन आहे. आणि जर त्याच्यामार्फत जर ज्येष्ठ नागरिक संघटना डॉक्टर राहुल घुलेचं जर आपण सहकार्य जर होत असेल तर काय हरकत आहे, त्यांच्यामुळं आपलाही फायदा होतोय, आपल्या ज्येष्ठ नागरिकांना फायदा होतोय. आता तुम्हाला जे काठी देणार आहेत, पण एवढं एक ध्यानात ठेवा, डॉक्टर राहुल घुले काठीवर लिहिलेले त्यांना विसरायचे नाही, एवढं ध्यानात ठेवा तुम्ही.
हो मॅडम, मॅडम बरोबर आहे.
कारण कारण त्यांनी हमेशाही समाजसेवाचे कार्य सुरू केले. कारण का त्यांच्या मुंबईला जो दवाखाना आहे त्याच्यावर सुद्धा ऑपरेशन फुकट होते. मी माझं स्वतःचं उदाहरण सांगतो, मी मुंबईला हॉस्पिटलमध्ये गेलो होतो, महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य सेवेमधून गेलो होतो, पण त्यावेळेला माझं रेशन कार्ड पांढरं होतं आणि म्हणलं पांढरं कार्ड चालत नाही, तुम्हाला ते फायदा मिळत नाही, तुम्ही साडेचार लाख रुपये भरा. मी म्हणलं माझ्याजवळ पैसे नाहीत, तुम्ही आधीच मला हजर करून घ्यायचं नाही, रुजू करून घ्यायचं नाही ना, तुमच्याकडे कार्ड नाही हवं माघारी जावा म्हणायचं, आम्ही आलो असतो. पण त्यावेळेला ह्या ज्येष्ठ नागरिक संघटनेने उठाव केला आणि पांढरं कार्ड सुद्धा त्या महात्मा फुलेमध्ये ॲड केलं. आता कोणत्याही नागरिकाला किती जमीन असो.